देव, देश आणि धर्मासाठी विश्वात्मके देवे साधक मंडळी.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. हर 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 हर, जय भोलेनाथ, जय हरी सर्वांना. माझा भारत महान असे म्हणणाऱ्यांनी कोणत्या अर्थाने म्हटले म्हटले आहे माहित नाही, पण मी मात्र माझ्या परीने अर्थ लावला आहे. समुद्राच्या उत्तरेस व हिमालयाच्या दक्षिणेस असणारा भारत देश आहे. येथूनच लोक स्वर्गात व मोक्षात जातात. येथील ऋषीमुनी तपश्चर्या व यज्ञ करतात. येथील येथे जन्मजन्मीच्या पुण्याने येथे जन्म मिळतो. ज्ञानेश्वर, तुकाराम, एकनाथ, नामदेव, जनाबाई, मुक्ताबाई, बहिणाबाई, कबीरदास, गोरा कुंभार, श्रीपाद बाबा, रामदास बाबा सारखे संत विभूती होऊन गेले. भारताने अनेक महापुरुष निर्माण केले. त्यातीलच एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. वा वाघाच्या छाव्याला जन्म घेण्यासाठी वाघिणीचेच उदर लागते, वाघिणीचेच दूध लागते. बकरी शेळीचे दूध चालत नाही, नाहीतर म्या म्या करत बसत. बकरी शेळीचे वा वाघिणीचे दूध पाजणारी वाघीणच म्हणून जिजामातेच्या उदराची निवड झाली. मरा विखुरलेल्या मराठ्यांना संघटित करून त्यांच्यात चैतन्य निर्माण करण्यासाठी एक महान मानवाची गरज होती. म्हणून जिजामाता जगदंबेची अधिकच भक्ती करू लागली, मागणी मागू लागली. मराठ्यांच्या हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्यासाठी मला एक पुत्र दे. तसे भगवंताने अवतार घेतला. रावणाचा वध करण्यासाठी हातात धनुष्य धरला. कंसाचा वध करण्यासाठी हातात सुदर्शन चक्र घेतले. मोगलांना मारण्यासाठी हातात तलवार व ढाल घेऊन छत्रपती शिवाजी महाराज आले. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला, त्यामुळे त्यांचे नाव शिवाजी असे ठेवले.
शिवाजी महाराज अवतारीच महापुरुष असल्याने त्यांचा ते मुळातच तल्लख बुद्धीचे होते. त्यांना माहित होतं कुणा कुणासमोर मान झुकवायची व कुणाची मुंडकं उडवायची ते त्यांना माहित होतं. कोणाचा कोणाची बोट छाटायची व कोणाचा कोतळा फाडायचा हे त्यांना माहित होतं. असे हे छत्रपती शिवाजी महाराज होते. ते होते म्हणून आपल्या डोक्यावर वारकरी टोपी आहे, नाहीतर जाळीची टोपी असती. जय हरी. छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 जय भोलेनाथ, जय भोलेनाथ.
महादेव, महादेव, जय भोलेनाथ, जय भोलेनाथ.